नमस्कार, mahamtb आपल्या प्रेक्षकांचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. एक अतिशय वेगळी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. ती बातमी सांगायच्या आधी मला आपल्याला CAA बद्दल मी मागे एक व्हिडिओ केला होता, त्यातला एक भाग सांगायचा आहे की CAA कायदा जो झाला त्या कायद्यानुसार परदेशामध्ये आणि आपल्या जवळचे जे परदेश होते म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान या देशांमध्ये ज्या ज्या अल्पसंख्यांना त्रास भोगायला लागले आणि त्यामुळे त्यांना पळून भारतात यायला लागले, त्यांना नागरिकत्व लवकर देण्याबद्दल कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. हे अल्पसंख्य कोण होते तेही त्याच्यात नमूद केलं होतं की हिंदू, बौद्ध, जैन, शीख, पारशी आणि ख्रिश्चन या 6 पंथांच्या किंवा धर्माच्या अल्पसंख्यांना आपण हा कायदा लागू केलेला आहे. तेव्हा त्याच्याविरुद्ध प्रचंड ओरड झाली. भारतात तर सगळे पुरोगामी म्हणणारे लोकांनी ओरड केलीच, सेक्युलर आणि पुरोगामी. अमेरिकेसारख्या देशाने सुद्धा या कायद्यावरती टीका केली होती की तुम्ही याच्यामधनं मुसलमान वगळले. त्यांचं तक्रार काय होती की तुम्ही याच्यातनं मुसलमान वगळले. अमेरिका हे विसरली की त्यांनी आपल्या कायद्यामध्ये हा प्रकार केलेलाच होता. त्यांनी ज्यू लोकांना जेव्हा रशियातनं अमेरिकेत यायला परमिशन दिली होती, यहुदी लोकांना, तेव्हा एक नवीन अमेंडमेंट त्यांनी त्याच्यात दिलेलं होतं. त्या अमेंडमेंटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्यू लोकांना प्राधान्य दिलं जाईल अमेरिकन नागरिकत्वाकरता. तेव्हा लोकांसांगे ब्रह्मज्ञान हे अमेरिकेचं नेहमीच असतं, ते आपण सोडून देऊया. परंतु या कायद्याचं पालन झालं की लक्षात येतं की त्या त्या देशांमध्ये मायनॉरिटीजना किती त्रास भोगावे लागले. त्या अनुषंगाने एक इंटरेस्टिंग बातमी आलेली आहे. अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं राज्य आलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तालिबानच्या राज्याला कुठल्याही देशाची तात्विक मान्यता अजूनसुद्धा मिळालेली नाही आहे, कारण त्यांचं एकूणच सगळं पुराणमतवादी लोक आहेत, स्त्रियांवरती अत्याचार आहे, स्त्रियांना शिकू देत नाहीत, स्त्रियांना बुरखा घालायला लावतात, अनेक त्यांच्याबद्दल वाद आहेत. परंतु अफगाणिस्तानमध्ये भारताने जी प्रचंड गुंतवणूक करून जवळजवळ 6 अब्ज डॉलर्सची आपली तिथे गुंतवणूक आहे, ती करून त्यांना जे प्रोजेक्ट्स आपण करून दिले होते, सलमा धरण असेल, वीज निर्मिती असेल, गहू त्यांना आपण फुकट पुरवला होता, औषधं त्यांना आपण दिली होती, कोविडची लस आपण त्यांना दिली होती, या सगळ्याच्याबद्दल जे भारताचं सत्कार्य आहे ते फुकट गेलं नाही, कारण तालिबाननी त्याबद्दल भारताचे आभार मानले आणि शिवाय त्यांनी भारताला सांगितलंय की तुमची आमची मैत्री आहे, आम्ही तुमच्या लोकांना त्रास देणार नाही. आणि त्याचा एक अतिशय वेगळ्या पद्धतीचा पुरावा आला. तो पुरावा असा की काही दिवसापूर्वी सुहेल शाहीन हे तालिबानचे पॉलिटिकल अफेअर्सचे जे प्रमुख आहेत त्यांनी असं जाहीर केलं की इथे जे अल्पसंख्य लोक होती, म्हणजे हिंदू आणि शीख बरं का, हे सांगितलं, इथे जे हिंदू आणि शीख अल्पसंख्य होते ज्यांना आधीच्या राजवटीमध्ये हकलून देण्यात आलं होतं किंवा जे पळून गेले होते त्यांच्या जमिनी आणि मालमत्ता आम्ही परत करणार आहोत. लक्षात घ्या, परत करणार आहोत. आणि हे काम करायला तालिबानचं जे न्याय खातं आहे, त्याला जस्टिस डिपार्टमेंट म्हणू, त्या न्याय खात्याने पावलं उचललेली आहेत.
बरं, ही नुसती घोषणा म्हणून घोषणा नाहीये. त्याच्यानंतर जे महत्वाची गोष्ट झाली की नरेंद्र सिंग खालसा हे तिथे एक मेंबर ऑफ पार्लमेंट होते काबूलमध्ये, केव्हा तालिबानच्या राज्याच्या आधीच्या वेळेला 2018 साली जेव्हा तिथे निवडणुका झाल्या होत्या पार्लमेंट करता, तेव्हा यांचे वडील खरं उभे राहायचे होते avtar singh khalsa, त्यांची हत्या करण्यात आली होती आणि ती हत्या आयसिस खोरासान हा जो तिथे दहशतवादी एक संघटना आहे त्यांनी केलेली होती. तर या आयसिस खोरासान PK ही जी आयसिसची संघटना आहे, ज्यांच्या विरुद्ध तालिबान आहेत, ते तालिबानच्या विरुद्ध लढतायत बरं का, जे पाकिस्तानच्या बाजूनी आहेत, त्यामुळे तालिबान पाकिस्तानवरती हल्ले करताय. पाकिस्तानमधली तेहरीकी तालिबान पाकिस्तान जी संस्था आहे, जी आश्रय अफगाणिस्तानात घेते आणि पाकिस्तानमध्ये रोज त्यांच्या सैनिक आणि पोलिसांचे बळी पाडतीये, ती संघटना सुद्धा आयसिस खोरासानच्या विरुद्धात आहे. अशा त्या आयसिस खोरासांनी हत्या केलेले अवतार सिंग, त्यांचे सुपुत्र नरेंद्र सिंग खालसा हे मेंबर ऑफ पार्लमेंट झाले. परंतु त्यांना सप्टेंबरमध्ये भारतीय वायुदलाने काबूलमधनं त्यांची सुटका केली काही वर्षापूर्वी आणि त्यांना सुटका करून ते ऑगस्ट 21 मध्ये त्यांना भारतीय वायुसेनेने त्यांची तेव्हा सुटका केली, जेव्हा तालिबाननी टेकओव्हर केलं होतं त्याच्या आधी. आणि ती सुटका करून त्यांना काही दिवस नवी दिल्लीत ते होते, पुढे ते कॅनडात जाऊन त्यांनी वस्ती केली आणि आज ते काबूलमध्ये परत आलेले आहेत. त्यांना तालिबाननी आश्वासन दिलेलं आहे की तुमची मालमत्ता आम्ही परत करू. ती मालमत्ता अफगाणिस्तानमध्ये जे वेगळे वेगळे टोळी प्रमुख होते, जे मुख्य म्हणजे त्यांचा व्यवसाय ड्रग्ज चा व्यापार करणं हा होता आणि प्रत्येकाची स्वतःची सैन्य होती, त्या प्रकारच्या टोळी प्रमुखांनी त्यांची मालमत्ता ऑक्युपाय केलेली होती, व्यापलेली होती, बळकावलेली होती. ती मालमत्ता आम्ही त्या टोळी प्रमुखांना लाथ घालून तुम्हाला परत करतोय, तुम्ही परत अफगाणिस्तानात या. नुसते तुम्हीच या असं नाही, तुमच्या आणखीन भाऊबंद असतील त्यांनी सुद्धा अफगाणिस्तानात परत यावं. अफगाणिस्तानामध्ये हिंदू आणि शीख यांचं प्रमाण तुलनेने थोडं जास्त आहे. अर्थात ते का जास्त आहे, कारण रणजित सिंग यांनी अफगाणिस्तानामध्ये काबूल जिंकलेलं होतं. काबूलमध्ये आतापर्यंत रणजित सिंगांचा घोड्यावर बसलेला एक पुतळा देखील होता. पुढे तो पुतळा तिथल्या दहशतवाद्यांनी उखडून टाकला, ती गोष्ट वेगळी. परंतु काबूल म्हणजे अफगाणिस्तानवरती जिंकून राज्य केलेला एकमेव परदेशी जो राजा होता तो रणजित सिंग होता. त्यामुळे शिखांची तिथे बरीच वस्ती होती. परंतु जेव्हा रशियाने अफगाणिस्तानवर आक्रमण केलं आणि पाकिस्ताननी ट्रेन करून मुजाहिदीन जेव्हा तिथे घुसवले तेव्हा यातले बरेचसे शीख तिथनं पळून गेले आणि असे पळालेले शीख भारतात त्यांनी आश्रय घेतला, कोणी इंग्लंडला गेलं, कोणी कॅनडाला गेलं, असं आपल्याला माहिती आहे. परंतु आता तालिबान जी अतिशय धर्मांध असा त्यांची आपल्या पुढे प्रतिमा उभी केली होती, त्यांनी आवाहन केलंय की आमच्यातल्या अल्पसंख्यांनी परत यावं, म्हणजे हिंदू आणि शिखांनी परत यावं, आपला व्यवसाय पुन्हा करावा आणि आम्ही त्यांना संरक्षण देऊ. इतकंच नाही तर त्यांच्या आधी घेतलेल्या मालमत्ता, बळकावलेल्या मालमत्ता देखील परत करू. पाकिस्तान जी बडबड करत असतो ना, तालिबान जेव्हा आलं तेव्हा पाकिस्तानचे ISI प्रमुख ते काबूलला जाऊन चहा प्यायली आणि तालिबानच्या नेत्यांबरोबर नमाज पडला आणि त्यांनी सांगितलं की आता पाकिस्तानामध्ये भांगडा नाचलेचे सगळे लोक की आता आमचं राज्य आलेलं आहे, आता तालिबान आम्हाला काश्मीर मिळवून देईल. म्हणजे पाकिस्तानी दरिद्री लोक असे आहेत की काश्मीर तर हवंय पण ते घेण्याची धमक आमच्यात नाही. ती आउटसोर्स केलं होतं कोणाला? तालिबानला. आता परिस्थिती अशी आहे की भारतातले मुत्सद्दी s jaishankar आणि त्यांचे इतर मुत्सद्दी यांनी जाऊन तालिबानशी पुन्हा संबंध प्रस्थापित केले. मी म्हटलं असं तालिबाननीच सांगितलं की आमचे सगळे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आम्हाला काही मॅनेज करता येत नाही, तुम्ही हे चांगलं काम केलेलं होतं, तुम्ही हे पुन्हा करा, तुम्हाला आम्ही संरक्षण देऊ. त्यामुळे भारताचे तालिबानशी घट्ट संबंध झालेत. पाकिस्तान टीव्हीवरती आता रडारड सुरू झाली आहे की भारत तालिबानला म्हणजे अफगाण तालिबानांना मदत करतो, ती पाकिस्तानच्या थ्रू करतो आणि आम्ही मात्र भारताशी व्यापार करणार नाही असा एक निर्णय घेतला. भारत म्हणला चांगली ब्यात गेली, त्यामुळे आम्हाला खायला मिळत नाही, आमच्याकडनं वस्तू नेऊन तालिबानला तिकडे पुरवल्या जातात. ही पाकिस्तानी लोकांची रड आहेच. परंतु या तालिबानशी मैत्रीपूर्ण संबंधांचा परिणाम कसा होतो तो बघा. पहिल्यांदा असं घडलेलं आहे की अल्पसंख्य जे हाकलून दिले होते आणि ते फक्त 1% येतो, अफगाणिस्तानात 1% फक्त हिंदू आणि शीख आहेत, तरी त्यांना सन्मानाने परत बोलवण्यात येत आहे, तुम्ही इथे या, परत आपल्या मालमत्ता ताब्यात घ्या आणि आपला व्यवसाय सुरू करा, जेणेकरून अफगाणिस्तानला सुद्धा ऊर्जितावस्था येईल. आणि अशी स्टेप एखादी घेतली तर आंतरराष्ट्रीय समुदायात सुद्धा अफगाणिस्तानचं पुन्हा प्रस्थापन होईल अशी तालिबानला आशा वाटते, म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. आता पाळी पाकिस्तानची आहे की फाळणीच्या वेळेला जे हजारो लक्षावधी हिंदू पाकिस्तानमधून हाकलून दिले त्या सगळ्यांना पाकिस्तानने पुन्हा त्या हिंदूंची भूमी, हिंदू आणि शीख, त्यांना त्यांची जमीन परत केली पाहिजे. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. कराचीमधलं सर्वात उत्तम हायस्कूल जे होतं त्या हायस्कूलचं नाव आता NJV high school असं आहे. ते पूर्ण नाव घेत नाहीत कारण ते पूर्ण नाव असं आहे नारायण जगन्नाथ वैद्य हायस्कूल. एका मराठी माणसाने कराचीतलं अत्युत्कृष्ट हायस्कूल चालवलेलं होतं, ते इतकं चांगलं होतं त्यामुळे <clears throat> त्या हायस्कूलमध्ये भुट्टो, भुट्टोचे पुत्र, भुट्टोची मुलगी या सगळ्यांनी तिथेच शिक्षण घेतलेलं आहे, हे आपल्याला माहीत नसतं. कराचीत त्या काळात 46 मराठी शाळा होत्या. मुंबईत आज सुद्धा 46 मराठी शाळा आहेत की नाही याबद्दल शंका आहे. एकेकाळी कराची हा मुंबई इलाक्याचा भाग असल्यामुळे अनेक अनेक मराठी लोक नोकरीनिमित्त, सरकारी नोकरीनिमित्त, धंद्यानिमित्त कराचीला गेले होते. त्यांच्या मुलांकरता या शाळा उघडण्यात आलेल्या होत्या. ही चांगली संस्कृती फाळणीमध्ये या नराधमांनी तोडून टाकली. बरं, त्यांना मदत करायला इथनं जे मुसलमान गेले होते त्यांना सुद्धा त्यांनी स्वीकारलं नाही, त्यांना अजून मुहाजीरच म्हणतात. तर या पाकिस्ताननी तालिबानांकडनं धडा घेऊन भारतीय जे लोक होती त्यांची मालमत्ता परत करावी आणि तसं ते करत नाहीत म्हणून CAA कायद्याची गरज होती, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. CAA मध्ये हिंदू, शीख आणि या बाकीच्या अल्पसंख्यांना जे आपण मदत करणार आहोत त्याचं कारण या सगळ्या देशांमध्ये भारतीय पूर्वीचे जे हिंदू, शीख, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन ही सगळी आणि जैन ही साही लोक, साही धर्मांची पंथाची लोक त्यांना हाकलून देण्यात आलं होतं, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले होते, त्यांच्या मुली पळवल्या जातात, त्यांचं सक्तीने धर्मांतरण होतं. हे सगळं थांबवण्याकरता CAA कायदा होता आणि त्याला विरोध कोण करत होते तर इथले नतद्रष्ट विरोधी पक्ष, जे मुसलमानांची तळी उचलण्याखेरीज दुसरं काहीही करत नाहीत, त्यांनी या कायद्याला त्यासाठीच विरोध केला होता. अमेरिकेने विरोध केला होता. अर्थात समर्थ भारताला या विरोधाची अजिबात किंमत नाही आहे. आणि भारताच्या सामर्थ्याचा प्रत्यय जो येतोय तो तालिबाननी अफगाणिस्तानमध्ये परत अल्पसंख्यांना बोलवलेलं आहे, हे अगदी नमूद करण्यासारखी गोष्ट आहे, ती आपल्या पुढे आणावी म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण जरूर आपल्या मित्रपरिवाराबरोबर तो शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन अजूनपर्यंत दाबलं नसलं तर बेल आयकॉन आपण दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ झाले की आपल्यापुढे तत्क्षणी आम्ही त्याची बातमी पोचवू. आपल्या सर्वांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा आणि असेच आपलं प्रेम आमच्यावरती अखंड राहू दे. नमस्कार आणि धन्यवाद.